फायलोमध्ये जेव्हा मी उतरलो तेव्हा त्यानुसार मला काम व्यवस्थित वाटायला लागली. अजून अपडेटेड म्हणजे मला व्यवस्थित फोनवर व्यवस्थित कळायला लागलं आणि व्यवस्थित माझं इरिगेशन जायला लागलं आणि मला डिफरन्स व्यवस्थित समजतोय.
नमस्कार.
नमस्कार.
मी विशाल मिरजे, फायलो मार्केटिंग मॅनेजर. मी आज जाणून घेण्यात आलो होतो की आपण फायलोचं युनिट बसवलं, बरोबर?
हां.
तर आपण आपला अनुभव, आपली माहिती पहिल्यांदा सांगा, ओळख सांगा.
मी विशाल जाधव, मी धारणगाव येथील शेतकरी आहे. मी एक 5 ते 6 वर्षापासून बाग बघतो.
अरे वा. आणि पाणी नियोजनाच्या संदर्भामध्ये तुमचं पूर्वी पाणी नियोजन कसं असायचं?
मी सुरुवातीपासून फर्टिली फार्मर होतो, तर त्यांच्यानुसार मी खड्डे घेऊन आणि हाताने मॉइश्चर चेक करून आणि त्यानुसार मी पाणी द्यायचो बागेला.
बरोबर.
हो, हो.
बरोबर. आता तुम्ही जे पाणी नियोजनासाठी खड्ड्याची पद्धत तर चांगली आहेच आहे, पण आणखीन थोडंसं सोयीस्कर होण्यासाठी, प्रिसाइजली माहिती मिळण्यासाठी तुम्ही जे फायलोचं युनिट बसवलं न्यूरो, तर तुमचा काय अनुभव आहे फायलोच्या न्यूरोबद्दल?
हो. खूपच चांगलेला आलेलं आहे त्याचा, म्हणजे माझं काम बऱ्यापैकी चांगलं कमी झालेलं आहे. तर मी तर यापूर्वी माझं लेबर कॉस्ट वाढायची आणि वेळच्या वेळी माझं काम होत नव्हतं आणि मी स्वतः मला खड्डे करायला लागायचे, मॉइश्चर चेक करायला लागायचे, तरी रिझल्ट चांगले आधी होतेच आणि मला अजूनही बी त्या बाबतीत अजून अपडेट व्हायचं होतं. फायलोमध्ये जेव्हा मी उतरलो तेव्हा त्यानुसार मला काम व्यवस्थित वाटायला लागली. अजून अपडेटेड म्हणजे मला व्यवस्थित फोनवर व्यवस्थित कळायला लागलं आणि व्यवस्थित माझं इरिगेशन जायला लागलं आणि मला डिफरन्स व्यवस्थित समजतोय.
बर बर.
हो.
याचा नक्की तुम्हाला फायदा काय झाला असं वाटतंय?
फायदा म्हणजे माझी वेळेची बचत झाली आणि कामाची बी कमी झालेली आहे.
बरोबर.
हो.
आणि जे काही तुम्हाला ॲक्युरसी खड्डे घेऊन वगैरे मिळत होती त्याच्या जवळपास ॲक्युरसी तुम्हाला याची मिळाली.
हो. हो. हो.
बरोबर आहे.
हो.
मजुरामध्ये बचत झाली, पाण्यामध्ये बचत झाली, अनायासे खतांच्या मध्ये बचत झाली.
हो. हो. हो.
आणि तरी बाग आपण बघू शकतो, फ्रुटफुलनेस खूप चांगला आपल्याला मिळाला, काळोखी चांगली आहे, बाकीच्या गोष्टी चांगल्या मिळाल्या.
हो. हो. हो.
तर विशाल, खरंच खूप धन्यवाद तुमच्या या ह्याच्यासाठी आणि सर्व शेतकरी बांधवांनी त्यांच्या या सल्ल्याचा आवर्जून लाभ घ्यावा अशी विनंती. धन्यवाद.